नमस्कार. आज आपण मार्च 2025चं current affairs म्हणजे चालू घडामोडीचे एक 42 क्वेश्चन्स घेणार आहोत, जे की टॉप असतील, म्हणजे पूर्ण महिनाभरात जे ट्रेंडिंगला चाललेले जे घटक आहेत त्यांच्याबद्दल आपण एक इम्पॉर्टंट काय आहेत, काय क्वेश्चन आपल्याला एक्झामला येऊ शकतात, पोलीस भरती असेल, सरळ सेवा असेल, MPSCच्या कुठल्याही एक्झामसाठी असेल, तर तिथं जे काही क्वेश्चन येऊ शकतात त्याच्याबद्दल आपण टॉप टू बॉटम माहिती घेणार आहोत. चला विद्यार्थी मित्रांनो, आपला पहिला क्वेश्चन आहे की सध्या रणजी ट्रॉफी 2024, रणजी ट्रॉफी 2024 कोणत्या संघाने जिंकली? तर विद्यार्थी मित्रांनो, त्याचं करेक्ट आन्सर आहे की विदर्भ क्रिकेटनं ती रणजी ट्रॉफी जिंकलेली आहे आणि त्याचा उपविजेता हा केरळ संघ राहिलेला आहे. रणजी ट्रॉफी आपली BCCI दरवर्षी कंडक्ट करत असते आणि तो ह्या वर्षीचा रणजी 2024चा, ॲक्च्युली 2024चा रणजी ट्रॉफी ही विदर्भ क्रिकेटनं जिंकलेली आहे. कोण जिंकलेली आहे? विदर्भ क्रिकेट. आणि उपविजेता कोण ठरला आहे? तर उपविजेता आहे केरळ. कोण आहे उपविजेता? केरळ. चला विद्यार्थ्यांनो, आता दुसरा क्वेश्चन आपला असा आहे की आता नुकताच पार पडलेला, म्हणजे नुकताच पार पडलेला 37वा ऑस्कर पुरस्कार 2025, ऑस्कर पुरस्कार 2025 बेस्ट पिक्चर पुरस्कार कोणत्या मूव्हीला देण्यात आला? बेस्ट पिक्चर पुरस्कार कोणत्या मूव्हीला देण्यात आला? आपण ऑस्करबद्दल थोडीशी माहिती पाहूया. अनोरा म्हणून एक मूव्ही आहे. कुठला? अनोरा मूव्ही. अनोरा मूव्हीला 5 ऑस्कर पुरस्कार मिळालेत आणि त्याच्याबद्दल तोच सध्याचा बेस्ट पिक्चर पुरस्कार म्हणून घोषित करण्यात आलेला आहे अनोरा मूव्ही. आता बेस्ट डायरेक्टर म्हणाल तर सेअन बाकेर हा बेस्ट डायरेक्टर आहे. बेस्ट डायरेक्टर कोण आहे? सेअन बाकेर. आणि जर ॲक्टर म्हणाल तुम्ही, ॲक्टर म्हणाल तर तो कोणता ॲक्टर आहे? बेस्ट ॲक्टर म्हणून ॲड्रियन ब्रॉडी आणि ॲक्ट्रेस मिकी मॅडिसन, सॉरी, बेस्ट ॲक्ट्रेस म्हणून मिकी मॅडिसन. बघा, अनोरा मूव्हीला 5 पुरस्कार मिळाले ते आणि बेस्ट पुरस्कार पण, बेस्ट मूव्ही पुरस्कार आपण ऑस्करचा म्हणू शकतो की अनोरा आहे. बेस्ट डायरेक्टर आहे सियन बाकेर आणि ॲक्टर जो आहे, बेस्ट ॲक्टर आहे ॲड्रियन ब्रॉडी. आपण ॲड्रियन ब्रॉडीला आपण AB best actor म्हटलं तर AB म्हणून देणार ठेवा, ॲड्रियन ब्रॉडी. आणि ॲक्ट्रेस म्हटलं तर MM देणार ठेवा, मिकी मॅडिसन. आपल्याला हे देण्यात राहत नसेल तर आपण एक कोडवर्डमध्ये लिहून ठेवूया की ॲक्ट्रेस म्हटलं तर MM, MM म्हणलं तर महिला आपण म्हणू शकतो, महिला काहीतरी असू शकतं की त्याच्याबद्दल आपण मिकी मॅडिसन असं म्हणू शकतो MMला. आणि ॲक्टर म्हटलं तर ॲड्रियन ब्रॉडी आहे आणि अनोरा मूवी आहे. मूवी कुठला आहे? अनोरा.
मित्रांनो, तिसरा आपला क्वेश्चन आहे की World Wild Life Day कधी साजरा केला जातो? कुठला? World wild life day. आता आपण म्हणतो की 3 मार्चला वर्ल्ड वाईल्ड लाईफ डे साजरा केला जातो. किती? 3 मार्चला वर्ल्ड वाईल्ड लाईफ डे साजरा केला जातो. ध्यानात ठेवणं गरजेचं आहे. आताच नुकताच चौथा क्वेश्चन असा आहे आपला की चौथा क्वेश्चन आहे, ऑस्ट्रेलियाचा एक महत्त्वाचा खेळाडू आहे, म्हणजे तो ऑस्ट्रेलियाचा कॅप्टन पण राहिलेला आहे आणि वन डे इंटरनॅशनलमध्ये मधून त्यांनी काय केलं आहे, ODIमधून त्यांनी निवृत्ती स्वीकारली. कुठून निवृत्ती स्वीकारली? ODIमधून निवृत्ती घेतली. असा हा ऑस्ट्रेलियाचा महत्त्वाचा खेळाडू आहे स्टीव्ह स्मिथ. कुठला? स्टीव्ह स्मिथ. त्यानं ODIमधून निवृत्ती घेतली. हा कुठल्या देशाचा खेळाडू आहे? तर ऑस्ट्रेलियाचा खेळाडू आहे स्टीव्ह स्मिथ. बघा, एक महत्त्वाचा क्वेश्चन आपल्यासमोर येतो आहे आणि तो खूपच गरजेचा आहे आपल्यासाठी, आणि तो म्हणजे काय तर बाबा तो आहे असा क्वेश्चन की ICC champion trophy 2025, आता नुकतीच 9 मार्चला, I think 9 मार्चला त्याची फायनल झाली. ते ICC champion trophy 2025 विजेता संघ कुठला आहे? विजेता संघ आपल्या भारताने, इंडियाने विजेता, इंडिया हा विजेता संघ आहे. उपविजेता म्हणून न्यूझीलंडला आपण हरवलं होतं ICC champion trophy 2025मध्ये New Zealand उपविजेता आहे. आयोजक कोण होतं? बघा, महत्त्वाचं आहे हे आयोजकसुद्धा. आयोजकचा काय विषय असतो की एका देशात आयोजक होत असतं, पण आता ही मॅच दुबई आणि पाकिस्तान या दोन देशात आयोजित केल्यामुळे आपल्याला त्याचं कन्फ्युजन होऊ शकतं. कधी पाकिस्तान वाटू शकतं, कधी दुबई येऊ शकतं, पण दुबई आणि पाकिस्तान दोन्ही देशामध्ये आयोजक होता. आणि बेस्ट म्हणजे जे आपण म्हणतो का नाही की प्लेअर ऑफ the tournament, पूर्ण टुर्नामेंटसाठी प्लेअर ऑफ the tournament पुन्हा घोषित करण्यात आलं होतं, तर तो आहे रचित रवींद्र. हा न्यूझीलंडचा खेळाडू आहे रचित रवींद्र, त्याला प्लेअर ऑफ टुर्नामेंट म्हणून घोषित करण्यात आले. आणि फायनल जी मॅच झाली त्या फायनल मॅचमध्ये रोहित शर्मा हा मॅन ऑफ the match आहे. फायनल मॅचमध्ये कोण आहे? रोहित शर्मा. महत्त्वाचा क्वेश्चन आहे ICC champion ट्रॉफीबद्दल 2025. विजेता इंडिया, उपविजेता न्यूझीलंड, आयोजक दुबई आणि आयोजन कुठे केलं होतं? दुबई आणि पाकिस्तानमध्ये. आणि प्लेअर ऑफ the tournament म्हणून रचित रवींद्र न्यूझीलंडचा खेळाडू आहे आणि फायनलमध्ये रोहित शर्मा हा मॅन ऑफ the match ठरलेला आहे. बघा, महत्त्वाचा क्वेश्चन समोर आला आहे आपल्या. वरुण नेवल एक्सरसाइज, जे आपण म्हणतो Varun naval exercise, Varun naval exercise कुठल्या दोन देशात पार पडतो? वरुण, लय महत्त्वाचा क्वेश्चन आहे, येतोच सरळ सेवेला तर नेहमी येतो. इंडिया आणि फ्रान्स या दोन देशामध्ये वरुण नेवल एक्सरसाइज पार पडलेला आहे, इंडिया आणि फ्रान्स. ध्यानात ठेवा, क्वेश्चन महत्त्वाचा आहे. आता तिसरा क्वेश्चन, सातवा क्वेश्चन आहे IQ air 2024. बघा, IQ air 2024 असा एक रिपोर्ट येतो, IQ air 2024. तो काय आहे तर वर्ल्ड एअर क्वालिटी रिपोर्ट. बघा, वर्ल्डचा एअर क्वालिटीचा रिपोर्ट हा IQ air 2024 ह्या नावाने प्रसिद्ध करण्यात आला आहे मार्च 2025मध्ये. आणि त्याच्यानुसार काय आहे तर सगळ्यात खराब हवा कोणाची, म्हणजे कुठल्या देशामध्ये सगळ्यात जास्त खराब एअरचं पोल्युशन आहे किंवा सर्वात जास्त एअरचं पोल्युशन कुठल्या देशात आहे, ह्या घटकानुसार भारताचं स्थान किती आहे, तर भारत हा त्या त्या यादीमध्ये भारत हा 5व्या नंबरला आहे. बघा, सरळ सेवेच्या दृष्टीने 1 नंबर क्वेश्चन आहे, भारत 5 नंबरला आहे. आणि सगळ्यात खराब जर असेल म्हणजे एअर पोल्युशन जास्त असणारं, तर त्याच्यामध्ये चाड हा आफ्रिकन देश आहे, त्याचा 1 नंबरला क्रमांक आहे. कुठला देश आहे? चाड हा आफ्रिकन देश आहे आणि तो 1 नंबरला आहे. चला, IQचा झाला. नंतर आता बघा महत्त्वाचा क्वेश्चन आपल्यासमोर येतोय. कुठला क्वेश्चन आहे महत्त्वाचा बघा. भारत सरकारने काय केलं आहे, नुकतंच 58वं टायगर रिझर्व्ह पार्क, भारत सरकारनं नुकताच 58वा टायगर रिझर्व्ह पार्क ला घोषित करण्यात आलं आहे, म्हणजे टायगर रिझर्व्ह पार्क म्हणून घोषित करण्यात आले भारतामध्ये. आणि ते कुठल्या राज्यात आहे आणि ते कोणतं आहे? तर मित्रांनो ते आहे माधव नॅशनल पार्क. कुठलं टायगर रिझर्व्ह बघा, माधव नॅशनल पार्क कुठं आहे ते? MP मध्ये. किती वय? 58वा टायगर रिझर्व्ह पार्क आहे. किती? 58वा टायगर रिझर्व्ह पार्क आहे माधव नॅशनल पार्क. आणि तो कुठे आहे? मध्य प्रदेशमध्ये आहे. ध्यानात ठेवण्यासारखा क्वेश्चन आहे, very very IMP question आहे. आता एक महत्त्वाचा क्वेश्चन आपल्यासमोर आलेला आहे, तो म्हणजे खंजर मिलिटरी एक्सरसाइज. कुठली? खंजर मिलिटरी एक्सरसाइज. खंजर मिलिटरी एक्सरसाइजमध्ये तर कुठल्या दोन देशामध्ये पार पडते खंजर? ध्यानात ठेवा, खंजर हा इंडिया आणि किर्गिस्तानमध्ये पार पडतो. कुठं? इंडिया आणि किर्गिस्तान. इंडिया आणि किर्गिस्तान हे काय मिलिटरी एक्सरसाइज आहे खंजर. आता बघा IMP question समोर आलेला आहे, झिरो डिस्क्रिमिनेशन डे, ज्याला आपण म्हणतो की शून्य भेदभाव दिवस संयुक्त राष्ट्राकडून केव्हा साजरी केला जातो? कुठला दिवस? झिरो डिस्क्रिमिनेशन डे हा संयुक्त राष्ट्राकडून कधी साजरा केला जातो? Very very IMP, 1 मार्चला साजरा केला जातो. बघा 1 मार्च, कुठला? Zero discrimination day. आणि तो जो दिवस आहे तो 1 मार्च, त्या दिवशी कुठली थीम होती, म्हणजे त्या झिरो डिस्क्रिमिनेशनची थीम कुठली होती? हाही क्वेश्चन नेहमी परीक्षांमध्ये विचारला जातो की त्याची थीम काय होती. तर थीम होती we stand together. काय होती? We stand together ही त्याची थीम होती. आणि किती? झिरो डिस्क्रिमिनेशन डे 1 मार्च. ध्यानात ठेवण्यासारखा क्वेश्चन आहे, IMP question आहे, IMPच म्हणावा लागेल, झिरो डिस्क्रिमिनेशन डे. ओके, 11वा क्वेश्चन आहे आपल्यासमोर. 11वा क्वेश्चन, हा क्वेश्चन खूप ट्रिकी आणि खरंच आपल्याला क्वेश्चन सोडवताना हा खूप ताण देतो. तर हा क्वेश्चन मलाही खूप वेळा अशा क्वेश्चनने खूप प्रेशर दिलं आहे. तर बघा अचंता शरद कमल. आता ही जी अचंता शरद कमल आहे ह्यांनी काय केलं आहे, यांनी सर्व प्रकारातून म्हणजे सर्व प्रकारातून निवृत्ती घोषित केली आहे त्या खेळाच्या. आणि तो त्यांचा खेळ कुठला आहे, त्यांचा संबंधित खेळ कुठला आहे, असा क्वेश्चन नेहमी MPSC विचारायचे. हा सरळ सेवेला पण खूप महत्त्वाचा क्वेश्चन आहे. अचंता शरद कमल हे कुठल्या खेळाशी संबंधित आहे? तर ते आहेत टेबल टेनिस. कुठला? Table tennis. Achanta Sharath Kamal table tennis. बघा आता आपल्यापुढे एक अजून IMP question तयार झालेला आहे. तो म्हणजे क्वेश्चन आहे की PM युवा 30 काय बघा ही योजना आहे PM युवा 30. कुठली? PM युवा 30. PM युवा 30 ही कुठल्या मंत्रालयाने चालू केली आहे आणि ह्याचा काय उद्देश होता बघ, ही योजना का चालू करण्यात आली? तर मित्रांनो ही योजना अशी होती की PM युवा 30 ह्या योजनेमध्ये ही योजना होती मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशननं तयार केली. कोणी योजना सुरू कोणी केली आहे? तर मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशननं. ह्यांचं काय म्हणणं होतं PM युवा 3चं, 30 वर्षाच्या आतील लेखकांसाठी मेंटरशिप, सॉरी, मेंटोरशिप झाले आपल्याकडून चुकून ते, तर ते होतं त्यांच्यासाठी एक मेंटोरशिप आयोजन करण्यात आलं होतं. 30 वर्षाचे जे आतले जे युवा लेखक आहेत त्यांच्यासाठी आपण ते मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन काय करणार होतं, एक मेंटरशिप देण्यात येणार होती आणि त्यांच्यासाठी त्यांनी ते किती लेखकांची निवड करणार होते, हाही क्वेश्चन महत्त्वाचा आहे. तर 50 लेखकांची नियुक्ती, सॉरी, निवड करणार होते 50 लेखक. PM युवा 30 जी की मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशनने तयार केली होती आणि ते किती होत ना, 30 वर्षाच्या आतील युवकांसाठी मेंटरशिप करणार होते लेखकांसाठी आणि 50 लेखकांची निवड करण्यात आली होती. बघा आता महत्त्वाचा क्वेश्चन, IMP question. असे क्वेश्चन IMPच असतात बघा, डायरेक्ट वन लाईनर क्वेश्चन म्हणजे काय? Asia woman kabaddi champion, Asia woman kabaddi champion 2025 हा किताब कोणी जिंकला? तर कोण जिंकला आहे? इंडियन जिंकला. Asia woman kabaddi champion, Asia woman kabaddi champion. उपविजेता कोण आहे? उपविजेता आहे तो म्हणजे इराण आणि आयोजन पण इराणनीच केलं होतं. कबड्डी चॅम्पियन महत्त्वाचा क्वेश्चन आहे बघा, 2025 कबड्डी चॅम्पियन इराण उपविजेता आहे, इंडिया विजेता आहे आणि आयोजन पण इराणने केलं होतं. चला पुढचा आहे महत्त्वाचा very very IMP question. Very very IMP question असा आहे की बांगोसागर, आपण म्हणतो बांगोसागर 2025 नेव्हल एक्सरसाइज आहे. कुठली? नेव्हल एक्सरसाइज बांगो सागर 2025 हा कुठल्या दोन देशामध्ये साजरी करण्यात आला होता? तर नेव्हल एक्सरसाइज कुठल्या साजरी करतात दोन देशात? भारत आणि बांगलादेश. कुठला? बांगोसागर. IMP question आहे मित्रांनो, IMP म्हणजे IMPच. भारत व बांगलादेशात बांगोसागर 2025. ओके, चला पुढचा क्वेश्चन आपला इम्पॉर्टंट आहे. हा तर क्वेश्चन माझ्या मते की हा एक्झामला येणार म्हणजे येणारच, कुठल्या ना कुठल्या तुमच्या एका तरी एक्झामला हा तुम्हाला पाहायला भेटणार. IMP question आहे. स्वतःचं सॅटेलाईट लॉन्च करण्याची घोषणा कुठल्या राज्याने केली आहे? स्वतःचं सॅटेलाईट घोषणा. आता बघा, असं कुठलंही राज्य नाही की इंडियातलं त्यांनी स्वतःचं सॅटेलाईट लॉन्च करायचं धोरण ठेवले, परंतु आता सध्या एक लॉन्च करण्याची घोषणा केली ते म्हणजे आसाम आहे. आसामचं काय म्हणणं आहे तर त्या आसाम जे आहे राज्य त्याच्या ज्या सगळ्या बाउंड्र्या आहेत त्या बाउंड्र्या त्यांच्या सुरक्षित नाही आहेत, त्यांच्यावरती एक बाकीच्यांकडून अतिक्रमण होते असं त्यांचं म्हणणं आहे. अतिक्रमण होते तिथं बऱ्यापैकी <clears throat> आदिवासी समाज आहे बऱ्यापैकी, त्यामुळे तिथं दोन तीन गटांमध्ये हा म्हणजे त्याच्यामध्ये वाद निर्माण होतो आहे. त्यांच्यानंतर ते आपला जो NRIचा प्रश्न असेल, हे सगळे प्रश्न तिथं उपस्थित होत आहेत. म्हणून त्यांनी काय केलं आहे की त्यांच्या राज्याच्या सुरक्षतेसाठी त्यांनी काय करण्याचं स्वतःचं सॅटेलाईट लॉन्च करण्याची घोषणा केली आहे. ते म्हणजे आसाम आहे, राज्य आसाम आहे. हा क्वेश्चन तुमच्या एक्झाममध्ये नक्कीच दिसेल असं मला वाटतं. आता बघा महत्त्वाचा आहे अजून हा बी क्वेश्चन, आपले क्वेश्चन सर्वच महत्त्वाचे आहेत पण पाठ करण्यासारखा क्वेश्चन हा पण महत्त्वाचा आहे की वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्ट नेहमी हा क्वेश्चन पण MPSCला विचारलाच जायचा. वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्ट बघा, वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्टनुसार भारत हा 118व्या क्रमांकावर आहे. भारत किती आहे? 118व्या क्रमांकावर आहे 2025च्या वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्टनुसार. मित्र जर ह्याच्या आधीचा जे गेल्या वर्षीचा वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्ट पाहिला तर भारत हा किती स्थानावर होता? 126व्या स्थानावर होता. आणि भारतानं 8 रँकने, किती? 8 रँकने सुधारणा करण्यात आली. भारतामध्ये सुधारणा किती झाली? 8 रँकने सुधारणा झाली. आणि फिनलँड हा पहिल्या क्रमांकावरचा देश आहे. म्हणजे वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्टनुसार सगळ्यात हॅपी देश म्हटला तर कुठला असू शकतो? तो आहे फिनलँड.
चला, पुढचा क्वेश्चन आहे 17वा क्वेश्चन आहे आपला, कबड्डी वर्ल्ड कप 2025. कुठला? कबड्डी वर्ल्ड कप 2025. आता हा जो कबड्डी वर्ल्ड कप 2025 आहे, ह्याच्यामध्ये आयोजन कोणी केलं होतं? तर इंग्लंडने आयोजन केलं होतं. कबड्डीचं वर्ल्ड कप 2025चं आयोजन कुठं होतं? इंग्लंडमध्ये. आणि विजेता संघ कुठला होता? तर भारत होता. पुरुषांमध्ये विजेता भारत आणि पुरुष गटामध्ये विजेता पण भारत आणि महिला गटांमध्ये पण विजेता भारतच होता. ज्यांना तो कबड्डी वर्ल्ड कप 2025मध्ये पुरुष गटात पण भारत विजेता होता आणि महिला गटात पण भारतच विजेता होता. आणि आयोजन कुठं करण्यात आलं होतं? तर इंग्लंडला आयोजन करण्यात आलं होतं, इंग्लंड. चला, आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे. हा एक क्वेश्चन बघा, आता हा क्वेश्चन पण खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे नेहमी परीक्षेमध्ये असे क्वेश्चन येतात जे की आपल्याला सोडवताना त्रास होतो, असे क्वेश्चन आहेत हे. जो म्हणजे रमाकांत रथ आहेत, जे काही रमाकांत रथ आहेत त्यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. ते कोणत्या क्षेत्राशी निगडीत होते? तर मित्र होते साहित्य क्षेत्राशी निगडीत होते. कुठल्या क्षेत्राशी? साहित्य क्षेत्राशी निगडीत होते रमाकांत रथ. 100% क्वेश्चन देण्यात ठेवण्यासारखं आहे. आता आपला 19वा क्वेश्चन आहे बघा. हा पण आपला माझ्या मते की हा व्हेरी व्हेरी IMP 19वा क्वेश्चन आपल्यासाठी व्हेरी व्हेरी IMP म्हटलं तरी चालेल. तर त्याचं काय आहे की पूर्ण महिला कामगार असणारा, बघा, पूर्ण महिला कामगार असणारा, कसला? पूर्ण महिला कामगार असणारा भारतातील पहिले रेल्वे स्टेशन, कुठं कसले? भारतातलं पहिलं रेल्वे स्टेशन म्हणून कोणत्या रेल्वे स्टेशनला जाहीर करण्यात आले? बघा, पूर्ण महिला आहेत कामगार, कुठलाही पुरुष नाही आहे, असं कामगार असणारा, पूर्ण महिला कामगार असणारं एक रेल्वे स्टेशन आहे. त्या रेल्वे स्टेशनचं नाव आहे बेगमपेट रेल्वे स्टेशन, तेलंगणा. कुठे? राज्य आहे तेलंगणा आणि रेल्वे स्टेशनचं नाव आहे बेगमपेट railway station. IMP question म्हटलं तरी चालेल, IMPच आहे question. Begumpet railway station, Telangana. Begumpet railway station, Telangana. 20वा question आपला मग IMP question आहे. हा पण IMP. Fit India icon. काय? Fit India icon. Fit India icon म्हणून, फिट इंडिया आयकॉन म्हणून कुठल्या, सॉरी, क्रीडा मंत्रालयाने कोणाची घोषणा करण्यात आली? Fit India icon. Fit India icon म्हणून कोणाची तर घोषणा करण्यात आली तर आहे ते म्हणजे आयुष्मान खुरानाची घोषणा. म्हणजे आयुष्मान खुरानाला फिट इंडिया आयकॉन म्हणून नेमणूक करण्यात आली. फिट इंडिया आयकॉनचं नेमणूक आयुष्मान खुरानाला करण्यात आली. आणि जे क्रीडा मंत्री आहेत ते आहेत मनसुख मांडवी. मनसुख मांडवी हे क्रीडा मंत्री आहेत. बघा, फिट इंडिया आयकॉन म्हणून आयुष्मान खुरानाला घोषित करण्यात आले. आता फेरी फेरी नव्हं तर तो हा क्वेश्चन इथून पुढच्या एक्झाममध्ये तुम्हाला पाहायला भेटणार, हा 100% खरं आहे. हा तुम्हाला भरपूर दिवस पाहायला भेटेल. हा क्वेश्चन आहे तो म्हणजे 21वा आपला क्वेश्चन आहे की 59वा ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला देण्यात आला? ज्ञानपीठ पुरस्कार बघा कितवा आहे? 59वा. 59वा ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला दिला आहे? विनोद कुमार शुक्ला, झारखंड राज्याचे आहेत बरं का. विनोद कुमार शुक्ला हे झारखंड राज्याचे आहेत. त्यांना कशासाठी दिला? त्यांचं लेखन कुठं आहे? तर ते हिंदी भाषेचे लेखक आणि कवीसुद्धा आहेत. काय आहेत? लेखक पण आहेत आणि कवी पण आहेत विनोद कुमार शुक्ला हिंदी भाषेचा. आणि हा जो ज्ञानपीठ पुरस्कार आहे, भारत स्वतंत्र झाल्यानंतर आतापर्यंत हिंदी भाषेतल्या लेखकाला किंवा कवींना हा पुरस्कार देण्यात आला असे हे 12वे कवी किंवा लेखक आहेत. कितवे? 12वे. हिंदी भाषेत देण्यात आलेलं आहे हे 12वे. महत्त्वाचं नाव देण्यात ठेवा आणि त्यांचं लेखन हिंदी भाषा म्हणून देण्यात ठेवा आणि 12वा क्रमांकाचा हिंदी भाषेसाठी दिलेला आहे. तीन पर्याय ठेवा. विनोद कुमार शुक्ला झारखंड राज्याचे, त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार देण्यात आलेला आहे. बघा, SBIवरून गेले सेबीवर. कोण आहेत सेबीचा अध्यक्ष? SEBI, SEBI, Security Exchange Board of India. सेबीचा अध्यक्ष आहेत तुहिन कांता पांडे. कोण आहेत? तुहिन कांता पांडे. सेबीचे अध्यक्ष कोण आहेत? तुहिन कांता पांडे. चला, सेबीचा अध्यक्ष, Security Exchange Board of India, सेबीचा अध्यक्ष कोण आहेत? तुहिन पांडे. आता IMP question आहे बघा, सांकेतिक भाषेत काय IMP question आहे, सांकेतिक भाषा ज्याला आपण साईन लँग्वेज म्हणतो. कुठली? साईन लँग्वेज, सांकेतिक भाषा, साईन लँग्वेजमध्ये विधानसभा प्रसारण कोणत्या राज्यात सुरू करण्यात आलं? बघा, कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले? तर पंजाबमध्ये. म्हणजे काय असतं मित्रो, जी ज्यांना बोलता येत नाही त्यांना ही भाषा समजते, म्हणजे सांकेतिक भाषा समजते आणि त्यांना विधानसभा समजण्यासाठी तर ह्या भाषेत प्रसारण करण्याचं काम, म्हणजे विधानसभा साईन लँग्वेजमध्ये प्रसारण करण्याचं काम हे पंजाब विधानसभेने केलेलं आहे. बघा, पुढचा क्वेश्चन आहे अत्तुकल पोंगल फेस्टिवल. बघा, हा क्वेश्चन नेहमी नेहमी विचारला जातो, असं पोंगल फेस्टिवल कुठं असतं बाबा. आता अत्तुकल पोंगल फेस्टिवल कोणत्या राज्यात साजरं करण्यात आलं? पोंगल हा तमिळनाडूचा फेस्टिवल आहे, परंतु अत्तुकल पोंगल हे केरळचं फेस्टिवल आहे. ध्यानात ठेवा, अत्तुकल पोंगल कोणाचं आहे? केरळचं फेस्टिवल आहे. चला, केरळ, अत्तुकल पोंगल फेस्टिवल केरळ. आता बघा, आता हा बी क्वेश्चन आहे, जनरली विचारला जातो की एक महिला व्यावसायिक आहेत, त्या महिला व्यावसायिकांना कुठलीही गॅरंटी न ठेवता, न देता जे लोन देणार आहे ते त्या योजनेला त्यांनी म्हटलं अस्मिता योजना. अस्मिता योजना महिला व्यावसायिकांसाठी लोन देण्यासाठी अस्मिता योजना कुठल्या बँकेने सुरू केली? तर अस्मिता योजना SBIने सुरू केली. कोणी? SBI. कुठलीही गॅरंटी नसताना सुद्धा लोन देण्यासाठी अस्मिता योजना सुरू करण्यात आली, SBI. बघा, पुढचा आहे, पुढचा पण व्हेरी व्हेरी IMP question आहे की कांगर व्हॅली नॅशनल पार्क. आता हा जो कांगर व्हॅली नॅशनल पार्क आहे, बरोबर, ह्याला तीन क्वेश्चन बनतात आपण इथं. कांगर व्हॅली नॅशनल पार्कला युनेस्कोचा कुठला टेंटेटिव्ह वर्ल्ड हेरिटेज लिस्टमध्ये सामील करण्यात आले. बघा, युनेस्कोच्या टेंटेटिव्ह वर्ल्ड हेरिटेज लिस्टमध्ये सामील करण्यात आले कांगर व्हॅली नॅशनल पार्क आणि ते कुठल्या राज्यात आहे? तर छत्तीसगड. कुठलं राज्य आहे? छत्तीसगड. छत्तीसगड राज्यामध्ये कांगर व्हॅली नॅशनल पार्कला टेंटेटिव्ह वर्ल्ड हेरिटेज लिस्टमध्ये सामील करण्यात आले. ती युनेस्कोची लिस्ट असते, त्याच्यामध्ये त्याला सामील करण्यात आले.
ग्लोबल टेररिझम इंडेक्स, बघा डायरेक्ट क्वेश्चन येतो, direct question. Global terrorism index 2025नुसार भारताचं स्थान काय? तर भारत 14व्या स्थानावर आहे. ध्यानात ठेवा, भारत 14व्या स्थानावर आहे. म्हणजे आतंकवादाच्या सिच्युएशन निर्माण होणारे देश जे असतात त्याच्यामध्ये भारत 14व्या स्थानावर आहे. ग्लोबल टेररिझम इंडेक्स 2025नुसार इंडिया किती रँकवर आहे? 14व्या रँकवर आहे. बघा, आता पुढचा क्वेश्चन आला आहे. Chief Minister Single Woman Self Employment Scheme सुरू करणार. Single woman self employment. आता बघा, 28वा क्वेश्चन काय म्हणतोय की चीफ मिनिस्टर योजनेचं नावच आहे Chief Minister Single Woman Employment Scheme. कुठली? Chief minister. कुठल्या राज्याने सुरू करण्यात आली? उत्तराखंडने. उत्तराखंडने सुरू करण्यात आली Chief Minister Single Woman Employment Scheme. तर ते उत्तराखंड राज्याने काय केलं आहे? तर 2 लाखापर्यंत महिलांना काय भेटणार आहे? 2 लाख रुपयापर्यंत महिलांना कर्ज भेटणार आहे आणि त्याच्यातनं त्या महिलेला, एकाच महिलेला आणि 75% अनुदानसुद्धा भेटणार. किती टक्के? 75% अनुदान भेटणार आहे. ओके, आता बघा, नदीपात्रात म्हणजे आपण बघा क्वेश्चन काय आहे, भारतातील नदीपात्रातील डॉल्फिनची संख्या किती? म्हणजे भारतात जे नदीपात्रात म्हणजे आपण म्हणू की गंगा, सिंधू, पुन्हा ब्रह्मपुत्रा आणि ज्या गंगेचं जे काही जाळ आहे त्याच्यामध्ये यमुना, हे सगळ्या ज्या नद्या येतात त्या नद्यांमध्ये डॉल्फिनची संख्या किती? तर ह्या सगळ्या नद्यांमधील डॉल्फिनची संख्या आहे 6327. एवढे डॉल्फिन भारतामध्ये आढळतात असं म्हटलं, एक रिपोर्टने दिलं आहे. 6327 डॉल्फिनची संख्या आहे. बघा, very very IMP question आहे. फेब्रुवारी महिन्यासाठी बघा, फेब्रुवारी महिन्यासाठी देण्यात आलेला ICC Men's Player of the Month. आता ICCने प्लेअर ऑफ the month पण द्यायला सुरुवात केला आहे आणि तो फेब्रुवारी महिन्यासाठी दिला आहे. कोणासाठी? फेब्रुवारी महिन्यासाठी दिला आहे आपला शुभमन गिल. जो शुभमन गिल आहे त्याला फेब्रुवारी महिन्यासाठीचा ICC Men's Player of the Month देण्यात आला. ICC Men's Player of the Month Shubman Gill. आता बघा, महत्त्वाचा क्वेश्चन आहे हा बी question, Khelo India Winter Game. कुठल्या? विंटर गेम. ह्या ध्यानात ठेवा, खेलो इंडिया महत्त्वाचं आहे, पण कुठल्या आहेत गेम आहेत? विंटर गेम. सर्वात जास्त पदकं कुणाला मिळाली? तर ती आहे इंडियन आर्मीला आणि ती आहेत 18 पदकं. किती? इंडियन आर्मीला सर्वात जास्त 18 पदकं आहेत खेलो इंडिया विंटर गेम. बघा, महत्त्वाचा क्वेश्चन आला. बघा, हा क्वेश्चन तुम्हाला 100% एक्झाममध्ये दिसणार म्हणजे दिसणार. 100% एक्झामला येणारा क्वेश्चन आहे हा. तो आहे थालिक्की वंदनम. थालिक्की वंदनम ही जी थालिक्की वंदनम योजना आहे कोणत्या राज्यानं सुरू करण्यात आली आहे? तर थालिक्की वंदनम योजना ही आंध्र प्रदेश राज्यामध्ये सुरू करण्यात आली. कुठल्या? आंध्र प्रदेश राज्यात सुरू करण्यात आली. काय आहे हा थालिक्की वंदनम योजनेचा उद्देश? तर थालिक्की वंदनम योजनेचा उद्देश आहे की ज्या माता पित्यांची जी मुलं आहेत, सॉरी मुलं झाले, मुलं ज्या मातापित्यांची मुलं जी आहेत, जी 11 पहिल्या म्हणजे पहिल्या वर्गापासून ते 12वीच्या वर्गापर्यंत शिकत आहेत, त्या मुलांनी शाळेत उपस्थित राहावं यासाठी त्यांना प्रत्येक वर्षासाठी किती रुपये देण्यात येणार आहेत? 15,000 रुपये देण्यात येणार आहेत. थालिकी वंदनम ही योजना आहे, आंध्र प्रदेश राज्यानं सुरू केली आहे. त्यांच्या जे माता पिते आहेत, तर त्यांच्या जे मुलं आहेत, ज्यांची मुलं ही पहिल्या वर्गापासून ते 12व्या वर्गापर्यंत शिकत आहेत, त्यांनी शाळेत उपस्थित राहावं त्या मुलांनी, म्हणून त्यांच्या घरच्यांना ते किती देणार आहेत? 15,000 रुपये वर्षाला देणार आहेत. थालिकी वंदनम, आंध्र प्रदेश. ध्यानात ठेवा, महत्त्वाचा क्वेश्चन आहे. 33वा क्वेश्चन आहे मित्र आपला. 33वा क्वेश्चन असा म्हणतोय की चागोस म्हणून एक आयसलँड आहे आणि त्या आयसलँडचा वाद सुरू आहे कुठल्या दोन देशामध्ये? तर ध्यानात ठेवा, मॉरिशस आणि युकेमध्ये तो वाद आहे. कुठं? मॉरिशस आणि युकेमध्ये, चागोस आयसलँड. पुढचा आपला क्वेश्चन आहे, 34वा क्वेश्चन आहे, very very IMP. Woman Premier League police भरतीच्या दृष्टीने आणि सरळ सेवेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे, ज्याला आपण WPL म्हणतो. वुमन प्रीमियर लीग कोणत्या संघाने जिंकला आहे? तर वुमन प्रीमियर लीग जिंकलेलं आहे मुंबई इंडियन्स. वुमन प्रीमियर लीग कोणी जिंकले? मुंबई इंडियन्स. बघा, आला बघा क्वेश्चन, पुरस्कारावर क्वेश्चन आला. अबेल पुरस्कार कशात दिला जातो? गणिताच्या क्षेत्रात अबेल. आणि गणितातला काय मानला जातो त्याला? गणितातला नोबेल पुरस्कार म्हणायचा अबेल पुरस्कारला. आणि तो का कुणाला देण्यात आला आहे? मसाकी बोसिवारा. बघा, मसाकी बोसिवारा हे जपानचे आहेत, त्यांना अबेल पुरस्कार देण्यात आला आहे. ते गणितातील कोण आहे? तर सॉरी, अबेल पुरस्कारला आपण काय म्हणतो? गणितातील नोबेल पुरस्कार म्हणतो. आणि मसाकी बोसिवारा यांना गणितातला नोबेल पुरस्कार देण्यात आला आहे, ते जपानचे आहेत. 36वा क्वेश्चन आहे मित्रांनो आपला. हा पण क्वेश्चन पोलीस भरती सरळ सेवेला IMP question धरा. इंद्र 2025 मेरीटाईम बायलॅटरल एक्सरसाइज कोणत्या दोन देशात होते? तर मेरीटाईम बायलॅटरल एक्सरसाइज हे होते इंडिया आणि रशियामध्ये. इंडिया आणि रशिया आहे. इंद्र 2025 म्हणायचं. इंद्र म्हटलं की आपल्या डोक्यात आलं पाहिजे की ही एक्सरसाइज आपली रशियाबरोबर होते, इंडिया आणि रशिया. 37वा क्वेश्चन आहे. 37वा क्वेश्चन आहे, खेलो इंडिया पॅरा गेम. कसल्या? पॅरा ऑलिम्पिक, जे हँडिकॅपेड असतात त्यांच्यासाठी आपण पॅरा ऑलिम्पिक जसे असते तसे आपल्यामध्ये खेलो इंडिया पॅरा गेम 2025, खेलो इंडिया पॅरा गेम 2025 आयोजन कुठं करण्यात आलं होतं? नवी दिल्लीला. आयोजन कुठं करण्यात आलं होतं? नवी दिल्लीला. पहिल्या क्रमांकावर कुठला देश, कुठलं राज्य राहिले? तर पहिल्या क्रमांकावर राहिलेलं आहे हरियाणा. त्यांनी 104 पदकं जिंकले. खेलो इंडिया पॅरा गेम 2025मध्ये हरियाणाने सगळ्यात जास्त पदकं मिळवलेले ते आहेत 104.
पुढचा क्वेश्चन आहे 38वा महत्त्वाचा क्वेश्चन आहे, फर्स्ट नाईट सफारीचं आयोजन. म्हणजे काय असतं की जंगलामध्ये तुम्हाला रात्री पण नाईट सफारी करता येणार आणि रात्री जाऊन तुम्ही त्या जंगलातील प्राण्यांचं, त्यातल्या जीवसृष्टीचं तुम्ही काय करू शकता, रिसर्च करू शकता, संशोधन करू शकता. याच्यासाठी फर्स्ट नाईट सफारीचं आयोजन लखनौमध्ये करण्यात आलं होतं. कुठं करण्यात आलं? लखनौ. First night safari Lucknow. बघा, हा क्वेश्चन 100% 100% म्हटलं तरी चालेल, हा क्वेश्चन येणारच. तो क्वेश्चन म्हणजे महाराष्ट्र भूषण 2025. कुठला? महाराष्ट्र भूषण 2025 कोणाला देण्यात आला आहे? महाराष्ट्र भूषण 2025. हा क्वेश्चन तुम्हाला कुठल्याही एक्झाममध्ये दिसू शकतो. ते म्हणजे तर राम सुतार. कोण आहेत ते? राम सुतार. त्यांना महाराष्ट्र भूषण 2025 राम सुतारांना देण्यात आला महाराष्ट्र भूषण 2025. पुढचा क्वेश्चन आहे बघा, एक नंबर क्वेश्चन आहे, अजून तो दिवस येणार आहे. तर इंटरनॅशनल योगा दिवसाची 2025ची थीम काय? कुठल्या योगा दिवस जो असतो इंटरनॅशनल योगा दिवस कधी कुठल्या दिवशी साजरा केला जातो? तर 21 जूनला साजरा केला जातो. त्या 2025 आता पुढे येणार, जे पुढच्या 1-1.5 महिन्यांनी येणार आहे, तो जो दिवस आहे 21 जून, त्यासाठी एक थीम करण्यात आली. त्या थीम कुठली? तर ती Yoga for one earth one health. काय? Yoga for one earth one health याच्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली, सॉरी, ही थीम देण्यात आली. कुठल्या दिवसाला? इंटरनॅशनल योगा दिवस. सॉरी, बघा मित्रांनो, हा क्वेश्चन बघा, 40वा क्वेश्चन बघा. हा 40वा क्वेश्चन काय म्हणतोय की इंटरनॅशनल योगा दिवसाची 2025ची थीम काय? तर आपण म्हणू की योगा दिवस कधी साजरा केला जातो? तो आहे 21 जून. आणि त्याच्यासाठी 2025मध्ये कुठली थीम होती? Yoga for one earth one health. Yoga for one earth one health. ध्यानात ठेवण्यासारखा क्वेश्चन आहे. आता वर्ल्ड वॉटर डे, जे आपण म्हणतो पाणी दिवस, तो आहे 22 मार्च. तिथं तुम्हाला देण्याचा महत्त्वाचा क्वेश्चन, 22 म्हणण्यापेक्षा 20, 21, 22, 23 आणि 24 मार्च, म्हणजे 20 ते 24 मार्च प्रत्येक दिवशी वेगवेगळा दिवस आहे, तो तुम्ही 100% पाहून घ्या. कोणते दिवस कुठल्या दिवशी काय काय साजरं केलं जातं. 20 ते 24 मार्चपर्यंत प्रत्येक दिवशी एक एक दिवस साजरा केला जातो. आता बघा, महत्त्वाचा आणि शेवटचा क्वेश्चन आहे आपला, सरस्वती सन्मान 2024. बघा, नुकताच सरस्वती सन्मान 2024 देण्यात आला आहे. तो सरस्वती सन्मान कोणाला देण्यात आला आहे? तर तो आज देण्यात आला आहे महोपाध्याय शाहू भद्रेदास. कोणाला? महोपाध्याय शाहू भद्रेदास. सरस्वती सन्मान 2024 कोणाला देण्यात आला? महोपाध्याय शाहू भद्रेदास. बघा मित्रांनो, आपला जो चॅनल आहे यूट्यूबला, आपला चॅनलचं नाव आहे Toppers solution. काय नाव आहे चॅनलचं? Toppers solution. हा आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला सर्वांना सर्वांचं मनपूर्वक आभार. धन्यवाद.